या प्रचार सभेसाठी या ठिकाणी उपस्थित असलेले आजच्या प्रचार सभेचे अध्यक्ष माजी जिल्हा परिषद सदस्य दिनकर काका पाटील, तुम्हा आम्हा सर्वांचे नेते, बार्शी तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय चोपन साहेब, आपले उमेदवार आदरणीय ओमदादा, स्टेजवर उपस्थित असलेले बार्शीचे माजी नगराध्यक्ष विश्वास वाडगुले, या ठिकाणी जवळगावचे सरपंच सूरज डिसले यांचे या ठिकाणी आगमन झालेले आहे, त्यांचे मी हार्दिक स्वागत करतो. त्याचप्रमाणे स्टेजवर उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि समोर उपस्थित असलेले सर्व वडीलधारी मंडळी आणि तरुण दोस्तांनो, आज या ठिकाणी ओमदादांच्या प्रचारानिमित्त बोलत असताना जवळजवळ दहा पंधरा दिवस झाला आम्ही त्या तालुक्यात फिरत असताना जो उत्साह बघितला, प्रत्येक गावात गेलं तर स्वयंपूर्ण लोक त्या ठिकाणी हजर राहत आहेत. आणि आज या ठिकाणी मी सांगतो की ओमदादा निवडून आल्याशिवाय राहणार नाही, फक्त लीड किती मताचं आहे एवढंच सांगणं गरजेचं आहे. आज मी जास्त वरच्या लेवलचं काय बोलत नाही, आपलं वैराग आणि या तालुक्यातला विषय फक्त बोलणार आहे. मग आमचे मित्र अरुण चौधरी सांगितलं की ज्या माणसांनी चाळीस पंचेचाळीस वर्ष एकमेकाच्या विरोधात काम केलं, एकमेकाच्या विरोधात उभा राहिले आणि त्यांना मोठं करण्यासाठी आज दोन्ही पार्ट्याच्या लोकांनी एकमेकाला भांडण मारामाऱ्या झाल्या आणि आज ते दोघ जण एका स्टेजवर येऊन समोरच्या पार्टीचा प्रचार करतात. कारण काय? सत्तेसाठी आणि काय तर मलिदा मिळतंय का ह्याच्यासाठी. आज मी या ठिकाणी आवर्जून सांगतो की मागच्या दोन अडीच वर्षापासून नगरपंचायत चे जे सदस्य आहेत ते तेरा सदस्य त्यांचे आणि चार सदस्यही त्यांच्याकडे, जवळजवळ अठराच्या अठरा सदस्य त्यांचे.
एक विषय होता की दोनशे अठ्ठ्याऐंशी गाळेधारक आहेत वैरागमध्ये साहेब. त्या दोनशे अठ्ठ्याऐंशी गाळेधारकाचे भाडेवाढ ही सोळा हजार रुपये भाडं होतं आणि त्याचं भाडं जवळजवळ चाळीस हजार रुपये ह्या लोकांनी केलं. आणि ते केलं असताना सर्व गाळेधारक आणि आम्ही त्या ठिकाणी नगरपंचायत मध्ये गेलो आणि त्या ठिकाणी विचारलं की तुम्ही अचानकच मार्च मध्ये भाडेवाढ कशी केली आणि ते बी दुप्पट आणि त्याला जीएसटी लागून चाळीस हजार रुपये. तर जे जे उपस्थित असलेले उपनगराध्यक्ष व सर्व सदस्य काय म्हणतात की हा ठराव घेतलेलाच आम्हाला माहित नाही. म्हणजे वैरागकरांनो विचार करा की मीटिंग मध्ये ठराव घेतलेला एकाही सदस्याला माहित नाही, मग वैरागचा कारभार कसा चाललाय? वीस वर्ष ह्या दोघाला बोकांडी घेतलंय तुम्ही, आता कसं वाटतंय? कारण पाच वर्ष तू झाली, पाच वर्ष मी, मी झाले की तू, ह्या दोघांचा तिसरं वैरागकरांना मी दिसलं नाही. मी जरा फरकड बोलतो. आणि मग हे माणसं आज सत्तेसाठी आणि काय मिळण्यासाठी जर एकत्र येत असतील, जर सत्तेसाठी ही माणसं एकत्र येत असतील तर आपण वैरागकरांनी विचार करण्याची गरज आहे. कारण कुठल्या विचारानं तुम्ही एकत्र आलाय? ज्या चंद्रकांत नानांनी सर्वसामान्य माणसासाठी आपलं आयुष्य घालवलं, कधी एक रुपयाची अपेक्षा केली नाही, त्या नानांचे विचार तुम्ही कुठं धुळीला मिळवतात ह्याचा विचार आपण सर्वसामान्य लोकांनी केला पाहिजे. आणि मी मागच्या दोन वर्षापासून बघतोय की आपले तालुक्याचे लोकप्रतिनिधी यांचा दरवर्षी वाढदिवस साजरा केला जातो. त्या वाढदिवसाच्या वेळेस आता हे सर्व दोन हजार बावीसचे आणि तेवीसचे दोन्ही पेपर माझ्याकडे सगळे पेपर आहेत. की त्यावेळेस नानांची आठवण तुम्हाला होत नाही का? ज्या वेळेस इलेक्शन लागलं की फक्त नानांचा फोटो डिजिटलवर लावला जातो. फक्त इलेक्शन आलं की नानांचा फोटो लावायचा, नानांचं नाव घ्यायचं आणि मतं मागायची. हे किती दिवस चालणार ह्या वैराग भागातल्या लोकांना मला विचारायचंय, किती दिवस तुम्ही सहन करणार? काय केलं ह्या वैराग भागात तुम्ही मला सांगा. या पाच वर्षात एक रुपयाचा निधी ह्या वैरागात त्यांनी दिला नाही. ह्या भागात कुठलं काम केलं त्यांनी सांगावं की बाबा मी हे रोज काम केलं. आणि इलेक्शन आलं की कारखाना आणि तालुका, का माणसं इडीबिडी आहे का काय इथले? इलेक्शन आलं की मी कारखाना चालू करतो, मी तालुका करतो. अरे तुझी सत्ता होती वर इतक्या दिवस, तू काय केलं? एक तर एकदा तर विषय मांडला काय तू? फक्त लोकांना आता याचा डोळा फक्त आमदाराचा का नाही, ह्या कारखान्याचा चालू आहे, ह्याला कायच करायचं ना.
ह्याला फक्त वर्ण शासनाकडनं जागा घेऊन त्या ठिकाणी प्लॉटिंग पाडायचे. सगळ्या बार्शीची जागा आणून मोकळा झाला, आता वैरागची एवढी शिल्लक राहिले ती हाणायच्याही नादात आहे. त्यामुळे माझी विनंती आहे वैरागकरांना, उद्या आम्ही इलेक्शनला उभारलो, तुम्ही आम्हाला विरोध जरूर करा, परंतु आजचं हे इलेक्शन अतिशय महत्वाचं आहे आणि त्या इलेक्शन मध्ये आपल्या जे काही मतभेद असतील ते आपण बाजूला ठेवा आणि ओमदादाला जास्तीत जास्त मतानं लीड द्या. कारण वैरागचा लीड वैरागचा लीड मिळाल्यानंतर पुन्हा ही अशी एकमेकाच्या विरोधात उभारणारी पुन्हा एकत्र येणार नाही ती. आणि मागच्या पंधरा दिवसापासून आपण फक्त प्रचार करत असताना कोणी स्टेटस ठेवला, कोणी ओमदादाचा फोटो ठेवला की त्या ठिकाणी त्याला फोन करायचा, त्या त्या गावातल्या कार्यकर्त्याला लगेच फोन करायचा, कोण आहे ती बघ, तुझा स्टेटस काढ. का हो, मोगलाई लागून गेली का या ठिकाणी? तुम्ही प्रत्येक ह्याच्यात माणसाला दाबण्याचं काम करता. काल परवाचाच किस्सा आहे, जवळ मला थोड्या तक्रारी झाल्या होत्या. मी स्वतः पोलीस स्टेशन मध्ये गेलो, दोन्ही पार्ट्याला दोन्ही पार्ट्याला त्या ठिकाणी बसून मिटवलं, त्यांना पाठवून दिलं. साडे दहा अकरा वाजता हे आमदार पोलीस स्टेशनला येतो, गुन्हा दाखल करायला लावतो. कुठली पद्धत आहे? दोन्ही पार्ट्या मिटवून घ्यायला तयार असताना एका पार्टीवर गुन्हा दाखल करायला लावतो आणि पुन्हा त्या पार्टीला म्हणतो की तुम्ही आमच्याकडे या, प्रवेश करा, आम्ही केस मिटवतो. ही वरचा मोदी नाही, आपल्या तालुक्यातला मोदी आहे. त्यामुळं विचार करा लोकांनी, सर्व भागातील या वैरागातील लोकांनी विचार करण्याची गरज आहे. प्रत्येक ह्याच्यात दमदाटी करण्याची भाषाही करतायत. आणि आजपर्यंत आम्ही राजकारण करत असताना अनगरकराला ही भाग कधी घाबरला नाही आणि राहुल सावळेचा राजाला पण घाबरला नाही. त्यामुळे मी तुम्हाला सांगतो, कुणीही भ्यायचं नाही. ओमदादा तर फोन उचलतातच, परंतु या भागातील कुठल्याही कार्यकर्त्यावर जर अन्याय झाला तर तुम्ही निम्म्या रात्रीचा फोन करा, त्या ठिकाणी अर्ध्या तासात मी स्वतः त्या ठिकाणी हजर आहे, कुणीही घाबरायचं नाही. एवढंच या ठिकाणी बोलतो. आणि ओम दादाचा चिन्ह आहे मशाल, मशालीचं पुढचं बटन दाबून आपण जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून द्यावं अशी विनंती करतो आणि माझ्या दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.